तुम्हाला वाटतं का सगळे श्रीमंत आहेत यात?
नाही ना, नाही.
हा?
नाही.
मग भेटलंच पाहिजे आरक्षण.
मग तुम्ही आता आलेत कुठून?
बीड, शिरूर कासार, जिल्हा बीड, इगनवाडी.
हा, आता तुम्ही किती लोक आलेले आहेत तुमच्या गावात?
आम्ही 15 लोक आलो.
मग तुमच्या संपूर्ण राहण्याची जाण्याची व्यवस्था कशी स्वतः केलेली?
आमची स्वतः केलेली. स्वतः खाण्यापिण्यासहित.
बरं, आता आज तुमचा कितवा दिवस आहे?
आमचा आजचा चौथा दिवस.
मग चौथ्या दिवसामध्ये रस्त्यामध्ये तुम्हाला काही जेवणाची व्यवस्था लोकांनी
तिसरा. कुठलीही अडचण नाही आली आम्हाला. आमचं घरचं काहीच काढायची गरज नाही पडली आम्हाला.
म्हणजे जे रस्त्याने मराठा बांधव तुम्हाला
कोणी का व्हायना, जे दिले कोणताही समाज असो, ज्या लोकांनी दिलं असेल ते घेतलंय आम्ही.
बरोबर, मराठा बांधवासोबत आपल्याला इतर बांधवांनी पण सहकार्य केलेलं आहे.
हो, बांधवांनी त्या सहकार्य केले. हो हो आहे ना, आम्ही पाहतोच ना.
तर तुम्हाला काय वाटतं, मुंबईमध्ये गेल्यानंतर किती दिवसांनी आरक्षण भेटू शकतं?
ए असं आता काय सांगता येत नाही आम्हाला आता ना, आम्ही काय थोडे इतके लेवलचे नाहीत ना.
मग आता तुम्हाला तिथं थांबायचीच जर वेळ आली तर मग नाही नाही, तुम्ही किती दिवस थांबू शकता?
तर आम्ही आमचं साहित्य संघ घेतलंय. आम्ही महिनाभर बी थांबू शकतो.
आणि मग घरची व्यवस्था काय कशी काय मग आपलं?
आम्ही त्या पद्धतीने आलो आता.
मग आता घरी हा, तर आता तुम्हाला मुंबईला पोहोचायला अजून किती दिवस लागणार?
आलो. हा, आता आम्ही 26ला तर पोहोचतोय ना आझाद मैदानावर.
हा हा, तर मग तुम्ही काय सांगताय, जरांगे पाटलांच्या या लढ्याला यश भेटलंच पाहिजे, बरोबर?
हो, भेटलंच पाहिजे.
आणि समजा जर या लढ्याला जर यश भेटलं तर जरांगे पाटलांची काय राजकीय वाटचाल असेल का?
तसे जाणारच नाहीत मागं.
नाही,
का तुम्हाला काय वाटतं राजकारणात जरांगे
जाहीर केलं मी नाही आहे म्हणून. आणि मग इतके लोक आम्ही का आलो संघ?
म्हणजे Manoj jarange patil साहेब एक हा राजकीय चेहरा नसून मराठा बांधवांसाठी आणि बाकीच्या सर्व समाजांसाठी एक नवीन नेतृत्व उभं राहते, तर त्यांना आपण सगळे सपोर्ट करतोय.
आमच्यासाठी देव आहे सध्या तर, राजकारण सोडता. बाकीच्या समाजाने आम्हाला सहकार्य करा एवढी आमची विनंती आहे.
तुम्ही काय म्हणाल काका, तुमचं काय म्हणणं आहे?
मग आरक्षण मिळावं.
काय हा मिळाल्याशिवाय आम्ही जाऊ शकत नाही मागं.
तर मित्रांनो, आपल्यासोबत होते बीडचे हे मराठा बांधव, तर यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहे. तर मध्यंतरी आपण असं पण ऐकलं की आपले एक मंत्री जे आहेत भुजबळ यांनी या आरक्षणाला बराच असा विरोध केला.
ते हाय लेवलचं आम्हाला घेणं देणं नाहीये, तो आम्हाला आमच्या आरक्षणाशी मतलब आहे.
हा हा, आम्हाला बाकीचं काय नाही.
म्हणजे तुमचा हा जो न्यायालयीन लढा आहे किंवा कायद्याच्या चाकोरीत राहणारा हा लढा आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला यश येईल याची तुम्हाला ठाम खात्री आहे.
हा हा, खात्री आहे. आणि आम्ही आता हटणार नाही.
हा, आम्ही मागे जाऊ शकत नाही सर.
मग आता तुम्ही सगळे तरुण आम्ही
हा,
आम्ही हे पहा, तुम्ही प्रत्येक गाडीवर बघा काय आहे ती. हे गाडी बघा तुम्ही चेक करून, ह्याच्यात काय काय आलंय ते बघा, सगळं गॅस पाणी सगळं.
सगळे माल आम्ही.
हा, तसं आमचं एकट्यावर जाऊ नका तुम्ही, पूर्ण गाड्या चेक करा.
हा, हटायचं काम नाही. हा.
तर मित्रांनो,
कडाया सहित आलो घेऊन आम्ही स्वतः.
आपल्यासोबत हे जे मराठा आंदोलक होते यांनी यांच्या भावना आपल्यासमोर व्यक्त केल्या.
चला.